आता एक मोठी बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यातील तीन माजी नगरसेवकांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. माजी नगरसेवक बाळा ओसवाल, विशाल धनवडे, पल्लवी जावळे यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. विशाल धनवडे भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी नगरसेवकांकडून मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेण्यात आली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर येते. पुण्यातील तीन माजी नगरसेवकांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. यातच आता काही दिवसांपूर्वी नगरसेवकांकडून मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात आली होती. यातील एक मुख्यमंत्री एक एकानं मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती, त्यामुळे आता ते भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती देखील समोर येते. याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आपले प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यातील तीन माजी नगरसेवकांना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे, का अधिक माहिती?
अ, अगदी बरोबर आहे. ठाकरे गटाचे पुण्यातील नगरसेवक आणि मातब्बर नेते असणारे बाळा ओसवाल, विशाल धनवडे आणि पल्लवी जावळे या तिघांनी देखील काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची जी आहे ती भेट घेतलेली होती आणि या भेटीनंतर विशाल धनवडे यांनी फेसबुक पोस्ट करत या सगळ्याबद्दल जी आहे ती माहिती दिली होती आणि स्पष्टीकरण देखील दिलं होतं की शिवसेनेमध्ये पुण्यातील नेत्यांकडून जे कामकाज चाललेलं आहे ते बरोबर नाही आणि याला कंटाळून जे आहे ते आता आम्ही भाजपमध्ये प्रवेश करतोय अशा प्रकारची माहिती दिलेली होती आणि यानंतर जे आहे ते या तिघांची देखील पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयातून याबाबतचे आदेश देखील निघालेले पाहायला मिळत आहेत आणि या आदेशाच्या माध्यमातून या तिघांना देखील शिवसेनेतून बाहेरचा रस्ता दाखवलेला आहे. कारण का शिवसेनेच्या अंतर्गत कार्यप्रणालीवरती या तिघांकडून देखील जे आहे ते आक्षेप नोंदवले होते आणि या आक्षेपांवरती मोठ्या प्रमाणामध्ये भाष्य केल्यानंतर खळबळ जी आहे ती पुण्यामध्ये उडालेली पाहायला मिळत होती, शिवसेनेमध्ये उडालेली पाहायला मिळत होती आणि याच पार्श्वभूमीवरती या तिघांची देखील हकालपट्टी करण्याचा निर्णय जो आहे तो पक्षाने घेतलेला पाहायला मिळतोय. आणि आता तिघांची हकालपट्टी झाल्यानंतर नेमका या तिघांचा भाजप प्रवेश कधी होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण का महानगरपालिकेच्या दृष्टीने सध्या सगळ्यांची रणनीती आखण्याचं कामकाज सुरू आहे आणि यासाठी प्रयत्न देखील करतायत. परंतु विधानसभेतल्या पराभवानंतर मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांमध्ये निर्माण झालेला पाहायला मिळतोय. कारण का शिवसेनेला तितकंच संख्याबळ जे आहे ते लोकसभा आणि विधानसभेला पुण्यामध्ये मिळालेलं नव्हतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी देखील व्यक्त केली होती आणि कार्यप्रणालीवरती निश्चितचपणाने प्रश्नचिन्ह जे आहे ते या नेत्यांकडून उपस्थित केले होते आणि आता ते सगळेजण भाजपच्या वाटेवर असलेलं पाहायला मिळतं.
नक्कीच नक्कीच त्यामुळे खरं तर आता या तिघांचा भाजप प्रवेश नेमका कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.